योगी पावन मनाचा या लेखाचं वाचन मी करतोय. लेखक संतोष अरविंदेकर, अभिवाचक दत्ता सरदेशमुख. योगी पावन मनाचा. मित्र हो, भारतीय संस्कृतीमध्ये प्राचीन काळापासून योग साधनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. योगाचं महत्त्व, त्याचे फायदे आणि त्याची गरज आज जगानं ओळखली आहे. अनेक पाश्चात्य देशात योगाभ्यास आवर्जून केला जातो. 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या धावपळीच्या आणि ताणतणावानं भरलेल्या जीवनात योग साधनेमुळं आपण आपलं शरीर आणि मन तंदुरुस्त ठेवू शकतो. युज या संस्कृत शब्दापासून योग या शब्दाची उत्पत्ती झाली. योग म्हणजे जोडलं जाणं. शरीराचं आत्मा आणि परमात्म्याशी जोडलेपण म्हणजे योग. योगशास्त्राचा आणि अध्यात्मशास्त्राचा जवळचा संबंध आहे. दोन्ही शास्त्र एकमेकांना पूरक आहेत. केवळ शारीरिक कसरती, क्लिष्ट आसनं करणं म्हणजे योग नाही, तर योग ही एक चिकित्सा आहे, शास्त्र आहे. महर्षी पतंजलींना योगशास्त्राचे जनक मानलं जातं. त्यांनी अष्टांग योग सांगितला. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी अशी अष्टांग योगाची रचना महर्षी पतंजलींनी केली. सद्यस्थितीत योगगुरू बाबा रामदेव यांनी योगाचा प्रचार आणि प्रसार जगभर फिरून केला. त्यासाठी त्यांनी आपलं अवघं जीवन समर्पित केलं. युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवती दुःखहा, असं गीतेत म्हटलेलं आहे. अर्थात जो मनुष्य आपल्या आहार, निद्रा, विहार, करमणूक आणि कर्म करण्याच्या सवयीमध्ये नियमित असतो, तो योगाभ्यासाद्वारे सर्व सांसारिक दुःखांचं निराकरण करू शकतो. गेल्या काही वर्षात मानवी जीवन कमालीचं बदललं आहे. शिक्षण, नोकरी, व्यवसाय, त्यातली स्पर्धा, आव्हानं, त्यामुळे येणारे ताणतणाव, नैराश्य, व्यसनाधीनता, चुकीचं खानपान, अपुरी झोप, श्रीमंतीचा हव्यास अशी एकंदरीत बदललेली जीवनशैली यामुळं आरोग्यम धनसंपदा याच्याऐवजी ऐश्वर्यम धनसंपदा हा आताच्या पिढीचा मूलमंत्र बनला आहे. त्यामुळं हृदयविकार, उच्च रक्तदाब, मधुमेह, मनोविकार असे अनंत आजार तारुण्यात आणि बाल्यावस्थेत जडायला लागलेत. यातून सावरण्याचा एकमेव मार्ग म्हणजे योग आहे.
योग साधक कसा असावा याबद्दल समर्थ रामदास सांगतात, नसे गर्व अंगी सदा वीतरागी, क्षमाशांती भोगी दया दक्ष योगी. नसे लोभ ना क्षोभ ना दैन्यवाणा, इही लक्षणी जाणी जे योगी राणा. अर्थात निगर्वी, शांतिप्रिय, क्षमाशील आणि निर्लोभी असा योगसाधक समर्थांना अभिप्रेत आहे. तर संत तुकाराम महाराज म्हणतात, आनंद अद्वय नित्य निरामय, जे का निजध्येय योगी यांचे. आपल्या व्यक्तिमत्वाचा रिमोट आपल्या मनाकडं असतो. मन ठरवेल तसं आपण वागतो. संकल्प विकलात्मकम मनः अशी मनाची व्याख्या शास्त्रकारांनी केलेली आहे. अर्थात संकल्प करणं आणि विकल्प करणं म्हणजे हे करू का ते करू अशी जी अंतःकरणाची द्विधा अवस्था होते ती अवस्था म्हणजे आपलं मन. त्यामुळं मन एकाग्र करण्यासाठी, शांत ठेवण्यासाठी नामस्मरण, प्राणायाम आणि ध्यानधारणेचा आधार महत्त्वाचा ठरतो. चिंता, तणाव, भीती, नैराश्य, नकारात्मक विचार यांचा आपल्या शरीर आणि मनावर अनिष्ट परिणाम होतो. त्यामुळं अनेक शारीरिक आणि मानसिक आजारांना निमंत्रण मिळतं. चिंता ऐसी डाकिनी काट कलेजा खाय, वैद्य बेचारा क्या करे कहा तक दवा लगाय, असं संत कबीर म्हणतात. म्हणून मन हे नेहमी आनंदी, प्रसन्न, सकारात्मक, उत्साही राहील याची आपण दक्षता घ्यावी. आणि त्यासाठी काय करावं? उत्तम संगीत ऐकावं, विनोदी प्रहसन ऐकावीत, मनोरंजनात्मक कार्यक्रमांचा मनमुराद आस्वाद घ्यावा, चांगल्या पुस्तकांचं वाचन करावं, चांगली कीर्तनं, प्रवचनं, व्याख्यानं, नाटकं, चित्रपट आवर्जून पाहावेत. यूट्यूबवर या सगळ्यांचा फार मोठा खजिना आहे. हवी ती गोष्ट हवी तेव्हा ऐकता येते, पाहता येते. अधूनमधून निसर्गरम्य ठिकाणी भटकून यावं. शरीराच्या स्वच्छतेची काळजी आपण नियमित घेतो, पण मनाच्या स्वच्छतेचं काय? मलमल धोये शरीर को धोये ना मन का मैल, नहाये गंगा गोमती रहे बैल के बैल, असं संत कबीरांनी म्हटले. म्हणून ताणतणावादी चिंता, भीती, संकटांनी भरलेलं मन जवळच्या माणसाकडे रितं करावं, मोकळं करावं. त्यामुळं चांगला आधार मिळतो, उत्तम साथ मिळते, मनातली किल्मिष दूर होतात, अंधकार नाहीसा होतो, मन स्वच्छ होतं, मनावरचं ओझं नाहीसं होतं, भीती नाहीशी होते, ताणतणाव नाहीसे होतात. पुलं म्हणतात, जीवनातल्या प्रत्येक क्षेत्रात रस घेऊन जगावं, नाहीतर ती नुसती श्वास घेतल्याची घटना झाली. It is not Jeevan.
उगीच परमेश्वरानं जन्माला घातलंय म्हणून आलिया भोगासी असावे सादर अशा निरर्थक जगण्याला काही अर्थ नाही. मग गोठ्यात बांधलेल्या जनावरात आणि आपल्यात फरकच उरत नाही. सर्व प्राणीमात्रात दुर्लभ असा मनुष्य जन्म आहे. हसणारा प्राणी म्हणजे माणूस अशी माणसाची व्याख्या आहे. जीवनाचा उत्तम आस्वाद घेण्याऐवजी काही लोक विनाकारण उदास राहतात. जे आहे त्यात समाधानी राहण्यापेक्षा जे नाही त्याच्याविषयी चिंताग्रस्त असतात. चिंता वाहतो विश्वाची अशी सगळ्या जगाची जबाबदारी आपल्या मस्तकी असल्यासारखं दुर्मुखलेल्या चेहऱ्यानं कपाळाला नेहमी आट्या पाडून वावरत असतात. पैसा नसला तरी चिंता, असला तरी तो कुठं ठेवायचा याची चिंता. अशा लोकांना रामगणेश गडकरी तथा गोविंदाग्रजांनी चिंतातूर जंतू असं म्हटलंय. तर दुःख निवारण्याचा उत्तम मार्ग कुसुमाग्रजांनी सांगितलाय. ते म्हणतात, आयुष्यात कोणतंही दुःख रोखण्याचा एकच उपाय आहे, तो म्हणजे काहीही आपलं नाही, काहीही आपलं नव्हतं आणि काहीही आपलं राहणार नाही हे सत्य स्वीकारणं. माझे जीवन गाणे या कवितेत मंगेश पाडगावकर म्हणतात, व्यथा असो आनंद असू दे, प्रकाश किंवा तिमिर असू दे, वाट दिसो अथवा न दिसू दे, गात पुढे मज जाणे माझे जीवन गाणे. याला म्हणायचं जीवन. मानवी जीवन म्हणजे सुखदुःखाचा लपंडाव आहे. सुखात हुरळून जाऊ नये आणि दुःखात खचून जाऊ नये. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे, असं संत तुकाराम महाराजांनी म्हटलंय. गदिमांनी सुद्धा जीवनरूपी वस्त्रात एखादा सुखाचा धागा दिसतो असं म्हटलंय. त्या गाण्याचे बोल आहेत बघा, एक धागा सुखाचा, 100 धागे दुःखाचे. अर्थात मानवी जीवनात सुखाच्या तुलनेत दुःखाची व्याप्ती प्रचंड आहे. सुखाचा उगम आपल्यातच आहे, ते बाहेरून मिळवायचं नसून स्वतःकडूनच मिळवायचं असतं, असं गोंदवलेकर महाराजांनी म्हटलंय. अर्थात सुखाच्या कल्पना व्यक्तिपरत्वे बदलत असतात. काही जण झोपडीत राहून सुद्धा सुखी असतात, तर काहींना महालातही झोप लागत नाही. महाराजांनी गरीब आणि श्रीमंताची व्याख्या उचित आणि समर्पक शब्दात केलेली आहे. महाराज म्हणतात, ज्याचं हवेपण जास्त तो गरीब आणि ज्याचं हवेपण कमी तो श्रीमंत. शरीर आणि मनाचं नातं अतूट आहे. आत्मानाम रथिनम विद्धी शरीरम रथमेव तू. कठोपनिषदामधल्या या श्लोकाचा अर्थ आहे, मानवाचं शरीर हा एक रथ असून बुद्धी ही त्याची सारथी आहे. मन हे लगाम आहे. बुद्धीला प्रेरणा आणि दिशा दाखवण्याचं काम मनच करत असतं. अशा या मनाविषयी पुलं म्हणतात, जर मन बिघडलं तर श्रीखंड खाऊन सुद्धा तब्येत बिघडते आणि मन चांगलं असेल तर भज्यांचा उपयोगसुद्धा टॉनिकसारखा होतो.
तरी देखील आहाराचा संबंध शारीरिक आणि मानसिक आरोग्याशी असतोच. माणूस ज्या प्रकारचा आहार घेतो तसे त्याचे विचार, स्वभाव आणि बुद्धी घडत जाते. मादक, तामसी आणि मांसाहारी पदार्थांच्या सेवनामुळं क्रूरता, निष्ठुरता, निर्दयता वाढते. काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, मत्सरादी दोष वाढीला लागतात आणि साधकाचं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य बिघडतं. संत कबीर म्हणतात, जैसा भोजन खाईये तैसा ही मन होय, जैसा पाणी पीजिये तैसी वाणी होय. सुप्रसिद्ध आहारतज्ञ डॉक्टर केनेथ वॉकर म्हणतात, लोक जे भोजन घेतात त्यातल्या अर्ध्या भोजनानं त्यांचं पोट भरतं आणि उर्वरित अर्ध्या भोजनानं डॉक्टरांची पोटं भरतात. मित्र हो, जगात भरपेट जेवणाऱ्यांची संख्या भुकेमुळं मरणाऱ्यांच्या संख्येपेक्षा नेहमीच जास्त राहिली आहे. म्हणून आहार हा नेहमी संयमित, सात्विक आणि वेळेत घ्यायला हवा. आहाराबरोबरच योगसाधकाचं मन शांत, विनम्र, संवेदनशील, संयमी, समाधानी आणि सेवाभावी असावं. संत कबीर म्हणतात, ऐसी वाणी बोलिये मन का आपा खोये, और नको शीतल करे आपहू शीतल होय. इतकी आपली वाणी सुमधुर असावी. वामनराव पै म्हणतात, कुणालाही न दुखावता जगणं, लक्षात घ्या, कुणालाही न दुखावता जगणं याच्या इतकं सुंदर कर्म दुसरं कोणतंही नाही. आणि ज्याला हे कळलं त्याला वेगळं पुण्य कमावण्याची आवश्यकता नाही. ईश्वर भक्ती याहून वेगळी नाही. केवळ पूजापाठ, जपतप, होम हवन, पारायण करून पुण्यसंचय होत नाही, तर शरीर परोपकारी लावावे, बहुतांच्या कार्यास यावे, एवढं सांगून समर्थ थांबत नाही, तर मना सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे उडाले, असा दृष्टांत द्यायलाही ते विसरत नाहीत. चांगलं वागणाऱ्याचं वाईट कधी होत नाही आणि वाईट वागणाऱ्याचं कधी चांगलं होत नाही, हा सृष्टीचा नियम आहे. एक गृहस्थ होते, अगदी तरुणपणापासूनच त्यांनी योगाभ्यास चालू केला. पहाटे लवकर उठून प्रभात फेरी, प्राणायाम, ध्यानधारणा, नामस्मरण, सूर्यनमस्कार, योगासनं, सात्विक न्याहारी, भोजन, सगळं सगळं जिथल्या तिथं. इतकं सगळं असूनसुद्धा सरकारी नोकरीतून निवृत्त झाल्यावर त्यांना हृदयविकार जडला. बायपास सर्जरीतून सावरले आणि मग अर्धांगवायूचा तीव्र झटका आला. स्वारी दीर्घकाळ अंथरुणाला खिळून राहिली. आयुर्वेद, होमिओपॅथी, इंग्रजी, देशी विदेशी सगळ्या प्रकारचे उपचार झाले, पण फरक काही पडला नाही. औषधोपचारांसह रात्रंदिवस त्यांच्या शुश्रूषेसाठी ठेवलेल्या नर्सेसचा खर्च त्यांच्या निवृत्तीवेतनाच्या दुप्पट व्हायला लागला. दिवसेंदिवस रुग्ण खचत चालला. मुलगा, जवळचे नातेवाईक सगळे कंटाळले. स्वतः रुग्णही कंटाळला.
परमेश्वराकडं तो मरण मागू लागला. शेवटी एके दिवशी त्यांनी या जगाचा निरोप घेतला आणि घरच्या मंडळींनी सुटकेचा निश्वास सोडला. दुसरे गृहस्थ होते, मध्यमवर्गीय होते, पण खाऊन पिऊन सुखी होते. योग आणि अध्यात्माच्या फारसे जवळ ते गेले नव्हते. खानपानाची कसली पथ्य पाळली नाहीत, शरीर मेंटेन ठेवलं नाही, तरीही निरामय आणि शतायुषी जगले. कोणतीही नियमित औषधाची गोळी नाही, कधी रुग्णालयात दाखल व्हावं लागलं नाही, कोणताही आजार जडला नाही. शेवटपर्यंत हसत खेळत हिंडत फिरत आणि मजेत राहिले. आता तुम्ही म्हणाल असं कसं झालं? तर पहिली ज्या गृहस्थाची कहाणी मी तुम्हाला सांगितली तर त्यांचा स्वभाव चिडचिडा होता. क्षुल्लक कारणांवरून सगळ्यांशी वादविवाद, भांडण करायचे. नोकरीत असताना मिळणाऱ्या वरकमाईतूनच त्यांचा उदरनिर्वाह व्हायचा. पगाराला हात लावायची कधी गरजच भासली नाही. भाड्याच्या घरासह नातेवाईकांची घरं, शेती सगळं त्यांनी लुबाडलं. त्याच्यासाठी एका भोळ्या भाबड्या नातेवाईकाचं लग्न न होण्याची दक्षताही त्यांनी घेतली होती. घरीदारी नातेवाईकामध्ये शेजारी पाजारी कधी कोणाशी त्यांनी जमवून घेतलं नाही. त्यांची तास दोन तास नियमित सोहळ्यात पूजा अर्चा चालायची, पण पूजेवेळी दारात आलेल्या कुत्र्या मांजराला ते घंटा फेकून मारायचे. दारात येणारे वासुदेव, बहुरूपी, भिकारी यांना त्यांनी कधी मदत केली नाही, कधी दानधर्म केला नाही, स्वतः केला नाही आणि घरच्या मंडळींनाही करू दिलं नाही. याच्या उलट दुसरे गृहस्थ शांत, सज्जन, निर्मळ आणि निर्मोही मनाचे होते. अडल्या नडलेल्यांना मदत करणं त्यांच्या रक्तात होतं. परमेश्वरावर नितांत श्रद्धा होती, पण कधी कुठल्या देवाला साकडं त्यांनी घातलं नाही. सत्यनारायण घातला नाही, पण सत्याचा मार्ग कधी सोडला नाही. कधी जीवनाबद्दल कसली तक्रार केली नाही. आर्थिक स्थिती पाहून कधी कुणाच्या आदरातिथ्यात उणेपणा केला नाही. कुणाच्याही अनुपस्थितीमध्ये कुणाविषयी अनुद्गार काढले नाहीत. सर्व प्राणीमात्रांवर, चराचर सृष्टीवर भरभरून प्रेम केलं. दारात आलेल्याला कधी रिकाम्या हाती परतू दिलं नाही. पैशाचा, श्रीमंतीचा कधी मोह धरला नाही, गर्व केला नाही. जे आहे त्यात समाधान मानलं. देव मूर्तीत, फोटोत पाहिला नाही, तर तो माणसात, मुक्या प्राणीमात्रात, वृक्षवल्लीत पाहिला. त्यामुळं त्यांना काही कमी पडलं नाही. शरीर आणि मन शेवटपर्यंत निकोप आणि तंदुरुस्त राहिलं. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, अशी समाधानी वृत्ती त्याने अखेरपर्यंत जोपासली. शेवटी करावं तसं भरावं हा सृष्टीचा नियम आहे. इथं पेराल तेच उगवेल. इथलं न्यायदान अचूक आहे. वामनराव पै म्हणतात, इतरांना सुख देण्याचा प्रयत्न कराल तर सुख तुमच्या घरी पाणी भरेल. याच्या उलट दुसऱ्यांना दुःख देत राहाल तर तेच दुःख तुमच्या डोळ्यातून पाणी काढेल.
हा कर्मसिद्धांत आहे. आजकाल सगळीकडं अराजकता, गुन्हेगारी वाढत चालली आहे. संगत, बेकारी, व्यसनाधीनता, झटपट श्रीमंतीचा हव्यास, चंगळवाद, मोबाईलचा अतिरेकी वापर या सगळ्याचा परिणाम आपल्या स्वभावावर आणि एकंदरीत वर्तनावर होत असतो. क्षुल्लक कारणांसाठी माथी भडकवली जात आहेत, डोकी फोडली जात आहेत, भाऊ भावाचा जीव घेतो, मुलगा जन्मदात्या आईवडिलांच्या जीवावर उठतोय, रस्त्यात गाडी ओव्हरटेक का केली, आडवी का मारली, अशा क्षुल्लक कारणांच्यामुळेही हाणामाऱ्या होत आहेत, तलवारी काढल्या जात आहेत. माणसांची सहनशीलता इतकी कमी झाली. शाळकरी मुलंसुद्धा दप्तरात सुरा घेऊन शाळेत प्रवेश करतायत. अहो, गुरुजनांचा त्यांच्यावर धाक राहिलेला नाही. उलट विद्यार्थ्यांची गुरुजनांवरती दहशत दिसते. या सगळ्यावर औषध योग आहे. शालेय अभ्यासक्रमात अगदी पहिल्या इयत्तेपासून योगशास्त्र या विषयाचा समावेश सक्तीनं करण्याची गरज आहे. तरच या पुढच्या पिढ्यांमध्ये तरी सुदृढ, निरामय, आरोग्यसंपन्न आणि सुजाण भारतीय नागरिक घडवले जातील. जेव्हा संन्याशाची मुलं म्हणून संत ज्ञानेश्वरादी भावंडांचा लोकांनी छळ केला तेव्हा ज्ञानेश्वर निराश झाले नाहीत. परमेश्वराकडं साधी तक्रारही त्यांनी केली नाही. पण याचा अतिरेक झाल्यावर सैरभैर झालेलं मन शांत करण्यासाठी त्यांनी स्वतःला कोंडून घेतलं. जेव्हा हे चिमुरड्या मुक्ताईनं पाहिलं तेव्हा तिनं दार उघडण्यासाठी संतश्रेष्ठ योगीराज ज्ञानदेवांना विनवणी केली. तिची ही आळवणी ताटीचे अभंग या नावानं प्रसिद्ध आहे. मुक्ताई म्हणते, योगी पावन मनाचा, साही अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्नी, संते सुखे व्हावे पाणी, शब्दशास्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. वरवर जरी मुक्ताईनं ताटीच्या अभंगातून ज्ञानदेवांना उपदेश केला असला तरी तो उपदेश सहनशीलता, सदाचार, विनम्रता, सेवाभाव घराबाहेर ठेवून ताटी बंद करून बसलेल्या सकल जनांसाठी आहे. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ओम शांती शांती शांती. योगी पावन मनाचा या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखक संतोष अरविंदेकर. त्यांचा मोबाईल नंबर 8329490460. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.